सातपूर कॉलनी वासियांची गेल्या चाळीस वर्षांपासून असलेली मागणी नाशिकचे खासदार हेमंत गोडसे यांच्या प्रयत्नातून पूर्ण झाल्याचं बघायला मिळत आहे. नाशिकचे खासदार हेमंत गोडसे यांच्या प्रयत्नातून पूर्ण झाल्याचं बघायला मिळत आहे. गेल्या चाळीस वर्षांपासून सातपूर कॉलनीमध्ये पोस्ट उपकार्यालय असावं या मागणीसाठी अनेक नागरिकांनी निवेदने, आंदोलने केली होती. दिवंगत माजी नगरसेवक अशोक गवळी, दिलीप निगळ आदींनी या परिसरात कार्यालय व्हावे यासाठी मागणी केली होती. या मागणीला पूर्ण होण्यासाठी तब्बल चाळीस वर्ष वाट बघावी लागली. नाशिकचे खासदार हेमंत गोडसे यांच्या अथक प्रयत्नातून साकारलेल्या सातपूर कॉलनी येथे पोस्ट उपकार्यालयाचे भव्य आणि सुसज्ज अशा इमारतीचे लोकार्पण सोमवारी करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी प्रारंभी कोनशिलेचं अनावरण करत फीत कापून लोकार्पण करण्यात आले. यावेळी भारतीय डाक विभाग प्रमुख शरण्या यांनी या कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं.
सर का हाथ से ये पोस्ट ऑफिस का लिए आ, हम लोग नारियल तोड़ के सब कुछ उद्घाटन के लिए शुरू किया है. अभी दो साल में कंप्लीट हो गई एंड ट्वेंटी फोर में हम लोग इसका इनाग्रेट कर रहा है. एंड वो शुरू से त, अभी तक मैं हूँ सर उधर. सो हम लोग देखा है वो प्रोजेक्ट का पीछे आपका हाथ कितना था. एंड सर भी मेरे को दिसंबर से पीछे पड़ा, इसको जल्दी उद्घाटन करना है, जल्दी उद्घाटन करना है करके. एंड हम लोग भी दिल्ली तक परमिशन लेना पड़ा, इसीलिए थोड़ा टाइम हो गए. सॉरी फ्रॉम our side. हमारा तरफ से पक्का प्रॉमिस है, गवर्नमेंट का तरफ से क्या क्या स्कीम्स होता है, सुविधा मिलता है पब्लिक के लिए, सब कुछ हम लोग देंगे. और कुछ तकलीफ हो गए तो इधर सभी लोकल वाले लोग भी, हम लोग भी उधर बैठा है, नवी मुंबई पनवेल में मैं भी बैठा हूँ. कुछ तकलीफ हो गए तो सब लोग बता दीजिए. पोस्ट ऑफिस का तरफ से है तो हमारा तरफ से आप लोगों के लिए कोऑपरेशन सब कुछ हमेशा है, because we are part of public service. And thank you.
या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित असलेल्या प्रमुख पाहुण्यांचा यावेळी पुष्पगुच्छ देऊन स्वागत आणि सत्कार करण्यात आला. गेल्या चाळीस वर्षांपासून या पोस्टाचं काम अशोकनगर राज्य कर्मचारी वसाहत येथे सुरू होते. त्यामुळे सातपूर कॉलनीतील रहिवाशांना अशोकनगर येथे जावे लागत होते. यात बहुतांशी ज्येष्ठ नागरिकच असायचे. त्यामुळे सातपूर कॉलनीतच पोस्टाचे कार्यालय व्हावे अशी मागणी सातत्याने होत होती. खासदार हेमंत गोडसे यांच्या प्रयत्नातून अवघ्या तीन वर्षात या सुसज्ज अशा इमारतीचं लोकार्पण होत असल्याने उपस्थित मान्यवरांनी गोडसे यांचे कामाचे कौतुक केले.
अशोकनगर सातपूर हाऊसिंग कॉलनी या नावाने हे परिचित आहे. गेल्या चाळीस वर्षापासून हे पोस्ट ऑफिस या अशोकनगर परिसरामध्ये कार्यरत होतं आणि त्यानंतर मागच्या तीन ते चार वर्षापासून आदरणीय खासदार साहेबांच्या प्रयत्नाने आज ही इथे सातपूर कॉलनीमध्ये ही बिल्डिंग इथे उभारलेली आहे आणि हा केवळ नाशिकवासियांसाठी नव्हे, सातपूरकरांसाठी नव्हे, तर आमच्या डाक विभागासाठी सुद्धा खूप आनंदाचा आणि ऐतिहासिक दिन आहे की आज पोस्ट ऑफिसला ही एवढी मोठी वास्तू मिळाली आहे. तर आदरणीय खासदार साहेब, आदरणीय आमदार मॅडम, आपले खूप खूप धन्यवाद की आपण दिल्लीपर्यंत प्रयत्न करून ही इमारत आमच्या डाक विभागाला इथे मिळवून दिली. आज ह्या इमारतीमध्ये नवीन जी इमारत आज आपण कार्यान्वित करीत आहोत त्यामध्ये आपणास सर्व प्रकारच्या सुविधा पुरवण्याचं मी इथे आपल्याला आश्वासन देतो की ज्याही सुविधा आहे, जसं की पोस्ट ऑफिस बचत बँक आहे, रिकरिंग डिपॉझिट आहे, आधार सेवा आहे, महिला समृद्धी, सुकन्या समृद्धी, हे ज्या पोस्ट ऑफिसच्या विविध योजना आहेत या सर्वांचे आम्ही कॉम्प्युटराईज इथे सेवा दिली जाईल. आणि एवढी मी इथे आजच्या या कार्यक्रमाच्या वतीने ग्वाही देतो.
मला असं वाटतं की चांगल्या पद्धतीने सुविधा निर्माण झालेली आहे, चांगल्या योजना आपण निर्माण केलेल्या आहेत. आणि कोणी म्हणत असेल का हा इतिहास असा असो, तो इतिहास तसा असो, आप्पा इतिहास निर्माण करण्यासाठी तुमच्यासारखा माणूस, आम्ही तुमचा जात धर्म पक्ष बघितला नाही, तुम्ही त्या कोणत्या तरी पक्षात होते आणि त्यावेळेस आम्ही म्हटलो की राईट मॅन रॉंग पार्टी. दुर्दैवाने सांगतो तुम्हाला त्यावेळेस पराभव भोगावा लागला. चांगलं केलं तुम्ही, त्यावेळेचा पराभवाचा उट्टा तुम्ही दोन वेळा काढून दाखवला. आम्ही आत्ताही आत्ताही सांगतो, पक्षाच्या भानगडीत मी पडणार नाही, नाही पक्षाच्या भानगडीत पडणार नाही. पक्ष पातळीवरून ते जरी मी मित्रपक्ष असलो तरी सीमाताई आमचे नाव नसले, आमचं आमच्या वार्डात काही नसलं तरी आम्ही तुमच्या बरोबर आहे. कारण लहान भावना आम्ही रडणार गागणारच आहे, चॉकलेट द्या, बिस्किट द्या, परंतु आप्पाकडे रडण्याची आवश्यकता पडत नाही. ज्या ज्या निधी आम्ही मागितल्या, जे जे काम आम्ही मागितलं, भडाई करण्यासाठी उभा राहिलो मी, त्या कामाची आप्पा पाठपुरावा करतात. नुसतं काम करून दाखवत नाहीत की एखादं काम होणार जरी नसलं पण ते होणार नाही असं म्हणत नाही, त्याचा पाठपुरावा करतात. आणि पाठपुरावा करण्यानंतर आम्हाला खात्री वाटत होती हे अवघड काम आहे, लवकर होईल का नाही. मला असं दिवंगत अशोक काका गवळीला सुद्धा आता समाधान वाटलं असेल की ही एक कचराकुंडी झाली होती. दिलीप इथे दिलीप निगळ समोर असायचे बसेल, इकडं फारुख आहे, इथं माझं शेजारी, आणि ठीक आहे आता श्रेय ज्याला घ्यायचं त्याला घेऊ द्या, पण माझं सर्व श्रेय ह्या आप्पांना आहे. म्हणून एकदा जोरदार टाळ्या गजरात त्यांचं स्वागत करा. शासकीय अधिकाऱ्यांना मी धन्यवाद देतो की अनेक टेक्निकल अडचणी आल्या होत्या, आम्ही बोलणार आवाज करणार आणि कृती करणार, अनेक टेक्निकल ताई आल्या, परंतु त्यामध्ये मार्ग शोधावा लागला. एका बाजूला मी सांगितलं, एका बाजूला म्हाडा, एका बाजूला कॉलनी, एका बाजूला महानगरपालिका आणि एका बाजूला केंद्र शासन, राज्य शासन, ह्या अनेक अडचणीमध्ये ही इमारत अडकली होती. आम्हाला भीती वाटायची की काही लोक इकडं एखादी टपरी टाकून काही दुकानं टाकतात का काय, भीती वाटत होती. पण बरं झालं तसं काही झालं नाही. चांगली अद्ययावत इमारत उभं राहिली, टर्निंग पॉईंट आहे. सर्वांनी सुविधा आता एक केंद्र ठेवायचे, दोन केंद्र, आता तुमची.
ज्यावेळेस मी पहिल्यांदा निवडून आलो, या ठिकाणी सर्व ज्येष्ठ नागरिक नागरिकाचे साक्षीदार आहेत.
आणि आप्पासुद्धा दोन हजार चौदामध्ये खासदार म्हणून निवडून आले. आप्पा शिवसेनेचे खासदार, मी महाराष्ट्र निर्माण सेनेचा नगरसेवक. पण सर्व आप्पांनी सर्व पक्षीय मतभेद बाजूला ठेवून आप्पा त्र्यंबकेश्वरला होते, त्र्यंबकेश्वरला दर्शनाला गेले होते. दर्शनावरून येत येत असताना आप्पांना आम्ही फोन केला का म्हटलं आप्पा बऱ्याच वर्षापासून ही आमची मागणी आहे आणि अनेक वेळा पोस्ट ऑफिसला निवेदनं दिली, आंदोलनं केली. माझ्या पोस्ट ऑफिसचे माझ्याकडे प पोस्ट ऑफिसने माझ्याकडे पत्रव्यवहार पण केले. पण आप्पांना फोन केल्यानंतर लोकप्रतिनिधी कसा असावा याचं जिवंत उदाहरण म्हणजे हेमंत आप्पा गोडसे. त्यांनी लागलीच या ठिकाणी येऊन जागेची पाहणी केली. आप्पा थोडा उशीर झालाय, कामाला उशीर झालाय. उद्घाटन आपण ज्यावेळेस भूमिपूजन या ठिकाणी केलं ते खूप लवकर केलं होतं, पण आपण ही जी वास्तू ताब्यात घेताना आपल्याला उशीर झाला. देर आहे दुरुस्त आहे, उशीर जरी झाला असेल पण मला वाटतं ज्येष्ठ नागरिकांची, येथील महिलांची जी समस्या होती का ह्या सर्व ज्येष्ठ नागरिकांना अशोकनगर या ठिकाणी जावं लागायचं आणि त्या ठिकाणची जागा खूप कमी जागा होती, दोन लोक सुद्धा त्या ठिकाणी उभं राहू शकत नव्हते. अशोकनगरचे नागरिक सुद्धा या ठिकाणी आलेले आप्पा, त्यांना असं वाटलं का पोस्ट ऑफिस या ठिकाणी आलेलं आहे, आता आम्हाला आमच्या इथं पोस्ट ऑफिस राहणार नाहीये, त्यांनी निवेदन घेऊन आले तुमच्याकडं, ते पोस्ट ऑफिस पूर्ववत त्या ठिकाणी सुरू राहावं, त्यांची सुद्धा ही मागणी आप्पा. आता ते ते तुम्ही बघायचो, आमच्या अखत्यारीत तो विषय येत नाही, तो केंद्राच्या अखत्यारीत तो विषय येतो, त्यामुळे आप्पा हे तुम्ही बघायचंय. मला वाटतं खरं.
नागरिकांनी पोस्टाच्या विविध कल्याणकारी योजनांची माहिती घेऊन त्याचा लाभ घ्यावा असं आवाहन यावेळी खासदार हेमंत गोडसे तसेच आमदार सीमाताई हिरे यांनी केले.
हे पोस्ट ऑफिस करताना अनेक अनेकांच्या भावना होत्या का नाही हे पोस्ट ऑफिस व्हायलाच पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं का अनेक नागरिकांना ज्यावेळेस भूमिपूजन झालं त्याही वेळेस अनेक जणांनी सांगितलं का लवकर आम्हाला या ठिकाणी अकाउंट ओपन करायचं आहे आणि या माध्यमातून ज्या काही सुविधा आपल्याला सर्वांना घ्यायच्या आहे तर लवकरात लवकर हे पोस्ट ऑफिस व्हायला पाहिजे असा सगळ्यांचा या ठिकाणी आग्रह होता. आत्ताच वाणी साहेबांनी त्याच्यामध्ये सांगितलं का जसं पंतप्रधान नेहमी सांगतात का आपल्या जितकेही जुन्या सरकारी पी एस यूज असतील किंवा सरकारी खाते असतील तर ते आत्मनिर्भर कसे बनतील आणि म्हणून त्यांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी इतर ज्या काही ज्या दुसऱ्या बँकिंग बँक कामं करतात त्याच बँका पोस्टामध्ये काम करण्याचं काम आणि त्या, त्यात त्यात आपल्याला सुरक्ष सुरक्षितता देखील सिक्युरिटी भी यहाँ पे पोस्ट में महसूस होता है. तो या उद्देशाने आपल्या सर्वच सरकारी खात्यांना देखील या ठिकाणी आपल्या केंद्र शासनाने आत्मनिर्भर बनवायचं काम या ठिकाणी केलंय. आपण.
सर्वप्रथम या नूतन वास्तूच्या निमित्ताने मी मनपूर्वक शुभेच्छा देते. गेल्या दोन वर्षापूर्वी आपण या वास्तूचं भूमिपूजन केलेलं होतं आणि आपण बघितलं की अशोकनगरमध्ये ज्यावेळेला एका छोट्याशा फ्लॅटमध्ये हे पोस्ट ऑफिस होतं त्यावेळेला अत्यंत असुविधा निर्माण होत होती, कारण आपला सातपूर भाग हा खूप दाट वसाहतीचा आहे आणि त्यांना कामकाज करताना खूप अडचणींना सामोरं जावं लागत होतं. खरं तर ह्या अडचणी ओळखून खासदार साहेबांनी आपल्याला ही वास्तू मंजूर करून आणून आज इथे जवळपास पंच्याहत्तर लाख निधी देऊन ही वास्तू उभी केलेली आहे. त्याबद्दल आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांचं खूप मनापासून मी अभिनंदन करते. आपण बघतो की
पोस्ट विभाग प्रमुख शरण्या यांच्या हस्ते खासदार हेमंत गोडसे यांना पोस्ट विभागाने काढलेल्या खास श्रीराम मंदिराचे तिकिटांचे स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. तर पोस्ट कार्यालयासाठी पाठपुरावा करणारे नरेंद्र पुणतांबेकर, पोस्ट खात्यातील विविध योजनांचा लाभ घेणाऱ्या सुकन्येसह महिला खातेदारांचा यावेळी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते विशेष भेट देऊन सत्कार करण्यात आला. Nashik पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सीमाताई हिरे, भारतीय डाक विभाग प्रमुख शरण्या मॅडम, जिल्हा प्रमुख अजय बोरस्ते, रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, मनसे राज्य उपाध्यक्ष सलीम शेख, भाऊलाल तांबडे, Nashik पोस्ट विभाग प्रमुख वाणी, माजी नगरसेविका इंदुबाई नागरे, सदाशिव माळी, माजी नगरसेविका सुवर्णा मटाले, महानगर प्रमुख बंटी तिन्मे, जिल्हा संघटक योगेश म्हसदे, युवा सेनेचे योगेश बेलदार, युवा सेना महानगर प्रमुख दिगंबर गाडे, उपजिल्हा प्रमुख अमोल सूर्यवंशी, उपमहानगर प्रमुख उमेश चव्हाण, सुधाकर जाधव, विद्यार्थी सेना महानगर प्रमुख शुभम पाटील, झोपडपट्टी कामगार संघटना जिल्हा प्रमुख भिवानंद काळे, गणपत सोनवणे, बाबाजी सोनवणे, शांताराम जमदाडे, किसन खताळे, बाळासाहेब भोजने, प्रकाश निगळ, सागर निगळ, राजेश दराडे, सोपान शहाणे, गौरव बोडके, प्रमोद जाधव, कल्पेश कांडेकर, अमित मांडवे आदींसह असंख्य मान्यवर यावेळी उपस्थित होते. पोस्टाच्या विविध योजनांचे तसेच आधार अपडेट करण्याचे शिबिर या पोस्ट कार्यालयात आयोजित केले असून सर्व नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले. या नूतन पोस्ट कार्यालयाच्या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी सर्व पक्षीय नेते, पदाधिकाऱ्यांसह सामाजिक कार्यकर्ते तसेच सातपूर कॉलनी, अशोकनगर, सातपूर विभागातील असंख्य ज्येष्ठ नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.